नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रामधील प्रसिद्ध देवस्थानापैकी एक देवस्थान ज्योतिबा डोंगर जे कोल्हापूरमध्ये आहे हे तुम्हाला माहीत असेल. जेव्हा अंबाबाईचे मोलासूर राक्षससोबत युद्ध झाले तेव्हा मोलासूर राक्षस मरत नव्हता म्हणून अंबाबाईने महादेवाला हाक दिली आणि शंभू महादेव हिमालयामधून ज्योतिबा देवाचे रूप घेऊन दख्खनला आले. ज्या डोंगरावर मोलासूर राक्षस होता त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मोलासूर राक्षसाचा वध केला आणि त्या डोंगरावर शंभू महादेव निवासी राहिले आणि तो डोंगर ज्योतिबा डोंगर म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी अनेक भाविक महाराष्ट्रामधून आणि भारतामधून येतात. पण तुम्हा सर्वांना माहीत असेल की ज्योतिबा देवाचे सेनापती काळभैरव राजा आहेत. त्यांचं मंदिर ज्योतिबा देवाच्या मागे आहे. पण याचा इतिहास असा आहे, ज्योतिबा देवाचे सर्वात पहिले सर सेनापती कोण होते हे तुम्हाला माहीत नसेल आणि नव्याण्णव पर्सेंट लोकांना माहीत नसेल. अष्टभैरवपैकी एक भैरव तोरण भैरव हे ज्योतिबा देवाचे सर्वात पहिले सर सेनापती आहेत आणि त्यांचं मंदिर ज्योतिबा मंदिर परिसरामध्ये का नाही हे तुम्हाला माहीत नसेल. पण ज्योतिबा डोंगरावरून खाली उतरत असताना एका डोंगराच्या कोण्यावरती तोरण भैरव यांचं मंदिर आहे. हेमाड शैली प्रांतातील हे मंदिर अखंड काळ्या पाषाणामध्ये बनवलेलं आहे. मंदिरामध्ये अनेक दगडांचे खांब आहेत. ज्या खांबावर जे नक्षीकाम केलेलं आहे ते सर्व बघितल्यानंतर आपल्याला प्राचीन कलाकारांची कला समजते. मी आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. माझ्या मागे तुम्हाला हे काळ्या पाषाणामध्ये बांधलेलं मंदिर दिसत असेल. या ठिकाणी कोणीही भाविक येत नाहीत किंवा पर्यटक येत नाही, त्यामुळे या ठिकाणी गवत आणि झुडपे उगवलेले आहेत. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत ज्योतिबा देवाचे पहिले सर सेनापती तोरण भैरव यांचे प्राचीन मंदिर बघा आणि मंदिरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं हे बघा आणि तोरण भैरव राजाचं दर्शन देखील घ्या. समोर तुम्हाला घनदाट जंगल दिसत असेल आणि या जंगलाच्या मधून हा एक रोड जातो. ह्या रोडने आपण वरती गेल्यानंतर ज्योतिबा डोंगरावरती प्रवेश करतो आणि खालून वरती येत असताना रोडच्या उजव्या साईडला आपल्याला डोंगराचा एक कोना दिसतो आणि ह्या कोण्यावरतीच तोरण भैरव राजाचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचे दोन भाग आहेत. हे एक मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या मागे आणखी एक मंदिर आहे. दुरून बघितल्यानंतर आपल्याला असे वाटेल की या ठिकाणी काळ्या दगडांचा कुणीतरी ढीग घातलेला आहे, म्हणजे काळे दगड, मोठमोठे काळे दगड एकत्रित केलेले आहेत. पण मित्रांनो, जवळ आल्यानंतर आपल्याला समजते की हे तोरण भैरव राजाचं मंदिर आहे. ज्योतिबा देवाची जे पण देखभाल करतात त्यांनी देखील या मंदिराची देखभाल केली पाहिजे. या मंदिराच्या वरती उगवलेलं गवत आणि साईडला उगवलेली झुडपे काढल्यानंतर हे मंदिर आपल्याला बघायला मिळते.
या मंदिराची स्वच्छता केल्यामुळे भक्तांना पण समजेल आणि पर्यटकांना पण समजेल की ज्योतिबा देवाचे सर्वात पहिले सरसेनापती तोरण भैरव होते आणि त्यांचं मंदिर या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी भक्त येतील आणि प्राचीन इतिहास पण लोकांना समजेल. या झुडपामधून पुढे गेल्यानंतर आपल्याला मंदिराचे हे प्रवेशद्वार दिसते बघा. आणि या प्रवेशद्वाराच्या वरती अनेक मोठ्या दगडांच्या शिळा आहेत ज्या एकावर एक रचलेल्या आहेत. दोन्ही दगडांना जोडण्यासाठी कोणतेही सिमेंट किंवा चुना वापरलेला नाही. अनेक वर्ष झाली तरीसुद्धा हे दगड ज्या अवस्थेत रचलेले आहेत त्याच अवस्थेत उभे आहेत. जेव्हा आपण या सभामंडपमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला समोर अनेक दगडांच्या भल्या मोठ्या शिळा दिसतात. म्हणजे हे दगडांचे खांब आणि या खांबावर कोरलेली ही नक्षीकला अतिशय सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, हा किती मोठा दगड आहे आणि तो खालून वरती कसा कोरलेला आहे आणि त्या दगडावरती नक्षीकाम अतिशय सुंदर केलेलं आहे. आणि वरती मंदिराचा छत बनवण्यासाठी मोठमोठे दगड एकदम सप्पे कसे कोरलेले आहेत आणि बसवलेले आहेत हे आपण बघू शकतो. आणि या खांबांच्या मधोमध, सभा मंडपच्या मधोमध मोठ्या दगडाला कोरून गोलाकार कलाकृती बनवलेली आहे, ती पण अतिशय सुंदर आहे. या गोलाकार भागावरती जेव्हा आपण पोहोचतो तेव्हा आपल्याला सभा मंडपचा मधला भाग बघायला मिळतो. बघू शकता तुम्ही, हे मोठमोठे दगड एकावर एक कसे रचलेले आहेत आणि मधोमध जी कलाकृती केलेली आहे ती अतिशय सुंदर आहे. ही नक्षी बघितल्यानंतर आपल्याला प्राचीन कलाकारांच्या हातातील कला समजते. आता आपण सभा मंडपची एक प्रदक्षिणा घालूया, त्यामुळे आपल्याला ह्या मंदिराचे बांधकाम आणि ही नक्षीकला कशी केलेली आहे हे बघायला मिळेल. बघू शकता तुम्ही, मंदिराच्या साईडच्या भिंतीला पण हे दगडांचे खांब कोरून बसवलेले आहेत. बघा, हे सर्व अतिशय सुंदर बनवलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये एकदम थंड अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. ह्या मंदिरांच्या भिंती बांधण्यासाठी खूप मोठ्या दगडांचा उपयोग केलेला आहे. हे सर्व अतिशय सुंदर अवस्थेमध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. आणि सभा मंडपच्या एका साईडला हा भला मोठा दगड तुटलेला आहे. भूकंप आल्यामुळे हा दगड तुटला असावा, पण हा दगड तुटलेला आहे तरी सुद्धा हे मंदिर कसं उभं आहे? तुटलेल्या दगडाने या मंदिराचा पूर्ण भार आपल्यावर घेतलेला आहे, तरी सुद्धा हे मंदिर आहे तसे उभे आहे. हा देवाचा चमत्कार म्हणावा लागेल. आणि हा दगड पण फुटलेला आहे. आणि सभा मंडपच्या डाव्या साईडला आणखी एक प्रवेशद्वार आहे. सध्या ह्या प्रवेशद्वारामध्ये दगड असल्यामुळे तिथून बाहेर जाता येत नाही. आता आपण या सभा मंडपमधून मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया, म्हणजे तोरण भैरव राजाचं आपल्याला दर्शन घेता येईल. ओम नमः शिवाय. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जावं लागतं. या प्रवेशद्वाराच्या वरती म्हणजे या चौकटीच्या वरती पण नक्षीकला अतिशय सुंदर केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि वरती पण सुंदर नक्षीकला केलेली आहे. आता आपण गाभाऱ्याच्या चौकटीमधून आतमध्ये प्रवेश करूया. ओम नमः शिवाय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, काळ भैरवच्या नावानं चांग भलं, तोरण भैरवच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, गाभाऱ्यामध्ये मी आलेलो आहे. तोरण भैरव राजाचं मी दर्शन घेत आहे, तुम्ही देखील दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. काळ्या पाषाणामध्ये बनवलेली ही देवाची मूर्ती तुम्ही बघू शकता आणि दर्शन पण घेऊ शकता. बाहेरून हे मंदिर असे बघायला मिळते. सध्या मंदिराच्या चारी बाजूने खूप अडचण असल्यामुळे पूर्णतः हे मंदिर क्लिअर बघता येणार नाही, तरीसुद्धा या मंदिराचा कळस, पाठीमागील बाजू हे सर्व आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी मंदिराचा कळस आपल्याला दिसतो आणि बाहेरून पण मंदिराची नक्षीकला अतिशय सुंदर आहे, पण अडचणीमुळे सर्व आपल्याला क्लिअर बघता येत नाही.
आणि माझी या ज्योतिबा देवाच्या संस्थानाला एक विनंती आहे, तोरण भैरव राजाचं मंदिर तुम्ही भाविकांना दाखवा, इथला कचरा साफ करा, म्हणजे या ठिकाणी पर्यटक येतील, भक्त पण येतील आणि त्यांना प्राचीन इतिहास समजेल. बघा मित्रांनो, बाहेरून पण हे मंदिर अतिशय सुंदर आहे, पण या झुडपामुळे आपल्याला क्लिअर बघता येत नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं या मंदिराचा दुसरा भाग या मंदिराच्या मागे आहे, म्हणजे समोर आणखी एक लहान मंदिर आहे. हे कोणत्या देवाचं मंदिर आहे हे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडं चालत चालत पुढे जावं लागणार आहे. बघा मित्रांनो, ही प्राचीन मंदिरे माणसांपासून दूर आहेत, पण आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवत आहे, त्यामुळे प्राचीन इतिहास मला देखील समजला आणि तुम्हाला देखील समजला. बघा, हे पण मंदिर काळ्या पाषाणामध्ये बनवलेलं आहे, बघू शकता. लहान मंदिर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये कोणता देव आहे हे आम्हाला माहीत नाही किंवा या ठिकाणी तसं काही लिहिलेलं नाही, तरी देखील आपण देवाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. आतमधून हे मंदिर अशा अवस्थेत आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी आणखी एक देवाची मूर्ती आहे, पण ती कपड्यांनी झाकून ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे लहान मंदिर तोरण भैरव मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. मंदिर बांधण्यासाठी इथल्या दगडांचा उपयोग केला असावा, कारण मंदिराच्या वरती ज्या दगडांच्या शिळा आहेत त्या शिळा या डोंगरामधून निर्माण झालेल्या शिळेप्रमाणे आहेत. बघा मित्रांनो, ह्या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये निर्माण झालेल्या ह्या दगडांच्या शिळा दुरून बघितल्यानंतर माणसासारख्या दिसतात. म्हणजे दुरून आपल्याला असे वाटेल की या ठिकाणी कोणीतरी माणसे उभे आहेत, पण हे सर्व दगड आहेत. आणि याचं भौगोलिक कारण असे आहे, ज्यावेळी ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्यावेळी लावा हवेमध्ये उडला. जसा लावा थंड होत गेला तसे तसे हे दगड बनत गेले, या दगडांच्या शिळा बनत गेल्या. आणि या शिळा वेगवेगळ्या कशा झाल्या, म्हणजे या शिळ्यांना बघितल्यानंतर आपल्याला असे वाटेल की दगडावर दगड कोणत्या राक्षसाने ठेवलेले आहेत. तर याचं कारण असे आहे, अनेक वर्षानंतर पाऊस, ऊन, वारा यांचा या दगडांच्या शिळेवर परिणाम होत गेला आणि ज्या ठिकाणी हवा दगडांच्या फटीमध्ये घुसत गेली तशा तशा ह्या दगडांच्या शिळा वेगवेगळ्या होत गेल्या. त्यामुळे असे वाटते की भले मोठे दगड एकावर एक कोणी रचलेले आहेत. आणि या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता आणि किती मोठे दगड आहेत. आणि या दगडामधून हे उगवलेलं कोणतं झाड बघा, या झाडाला एक पान देखील नाही, फक्त काटेच काटे आहेत. सुंदर व्ह्यू आहे मित्रांनो हा. आज मी कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरती आलो. ज्योतिबा डोंगरावरती आल्यानंतर माणसांना माहीत आहे ज्योतिबा देवाचे सर सेनापती काळभैरव राजा आहेत, हे बरोबर आहे, पण याचा इतिहास अजून दुसरा आहे. हा इतिहास नव्याण्णव पर्सेंट लोकांपासून लपलेला आहे. ज्योतिबा देवाचे सर्वात पहिले सर सेनापती अष्टभैरवपैकी एक तोरण भैरव होते हे लोकांना माहीत नाही. ज्योतिबा डोंगरावरून खाली येत असताना डोंगराच्या एका कोण्यावरती आपल्याला हे प्राचीन मंदिर बघायला मिळतं. दुरून बघितल्यानंतर आपल्याला हे मंदिरासारखं दिसत नाही, असे वाटते या ठिकाणी दगडांचा ढीग लावलेला आहे. पण या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला मेन सभामंडप बघायला मिळतो, जो सुंदर खांबानी कोरून बनवलेला आहे. आणि सभामंडपमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये मेन गाभाऱ्यामध्ये तोरण भैरव राजाची प्राचीन मूर्ती आपल्याला बघायला मिळते. ही मूर्ती मी तुम्हाला दाखवली आणि दर्शन देखील घडवून आणलं. या मंदिराच्या डाव्या साईडला आणखी एक लहान मंदिर आहे, हे मंदिर पण मी तुम्हाला दाखवलं. आणि मंदिराच्या मागच्या साईडला दगडांच्या शिळा कशा निर्माण झालेल्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगितलं. मित्रांनो, तुम्ही कधी ज्योतिबा डोंगरावर आला, ज्योतिबा डोंगरावरती जात असताना डाव्या साईडला हे प्राचीन मंदिर जरूर बघा, त्यामुळे तुम्हाला प्राचीन इतिहास समजेल. हा इतिहास लोकांपासून दूर राहिलेला आहे आणि माझी ह्या ज्योतिबा डोंगरावर जे देखभाल करतात त्यांना एक विनंती आहे, या मंदिराची साफसफाई करा, या ठिकाणी भक्तांना येऊ दे, म्हणजे लोकांना समजेल ज्योतिबा देवाचे सर्वात पहिले सर सेनापती हे तोरण भैरव होते, त्यामुळे लपलेला इतिहास लोकांना समजेल. आज मी या ठिकाणी येऊन तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.